मित्र नमस्कार. आजच्या युवा पिढीची सुखाची व्याख्या म्हणजे नक्की काय? Full charge battery, unlimited data आणि नसेल तर फुकटचा वायफाय. अहो माहीत आहे जे किती ॲडव्हान्स झाले त्या मोबाईलच्या वापरानं सारच कसं फॉरवर्ड झाले. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आयुष्य मित्र आपलं फक्त कॉपी पेस्टच झाले. हल्ली माणसाचंही रोबोट झाले. Four G five G radiation तर मरण जवळ आले. सफरिंगच्या दुनियेत सारच कसं क्षणिक झाले. आभासी दुनियेत वावरणं वाढले. या सर्वांमुळं आयुष्य आपलं फक्त स्टेटसमय झाले. मित्रो, गावचं गावपण हरवत चाललंय. हाकेच्या अंतरावर असून देखील आपण मोबाईलवरच बोलतो. जवळचं नातलग मित्र जरी वारला तरी भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही ऑनलाईनच वाहतो. जेवताना हातात मोबाईल, समोर टीव्ही चालू असतो, त्यामुळे माहीत नाही नक्की आम्ही काय खातो. झोप आल्या म्हणून आमचा बंड्या रूममध्ये झोपायला जातो आणि दोन एक तास तरी रील्स नक्कीच बघतो. देशसेवेच्या, देश बदलण्याच्या गोष्टी आम्ही फक्त सध्या हल्ली सोशल मीडियावरच करतो आणि मतदाना दिवशी मतदान न करता सुट्टीचा दुरुपयोग न व्हावा म्हणून एक तरी ट्रिप आम्ही निवांत एन्जॉय करतो. इन्स्टा, व्हॉट्सअप, फेसबुक या युनिव्हर्सिटीचे वाढले सध्या पदवीधर. आयती मिळालेली माहिती फॉरवर्ड करण्यावर असतो यांचा सध्या भर. आणि हा त्या रील्स बनवण्याचा ट्रेंड वाढलाय. ज्याला घरात जेवल्यानंतर ताट उचलणं होत नाहीये त्याला तीस सेकंडच्या रील्स पाहिजे. दिसत नाही मोठा धबधबा आणि खोलशी अशी खाई, खोलशी अशी खाई. काहीशा व्ह्यूजसाठी मला वाटतं त्याला असते मरणाचीच घाई, मरणाचीच घाई. मित्र हो, या सर्व आणि ह्या मोबाईल वापरामुळं या मुलांच्या डोक्याचा होत आहे भुगा आणि वेळ वाया घालवल्यामुळं झालाय जीवनाचा फुगा. हा कधी फुटेल माहीत नाही. तेव्हा मित्र हो, आपल्या ह्या मोबाईलचा वापर गरजेपुरताच व्हावा, गरजेपुरताच व्हावा. धन्यवाद.